बोला, गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
डान्स करायला कोण गौतमी पाटील यायची का? तुम्हालाच करायचं आहे तर मला सांगायला लागलं मुळीच नव्हतं रे काना. हा.
मुळीच नव्हतं रे काना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
क्या बात है. जोरदार टाळ्या वाजवल्या यांच्यासाठी. अरे सणासुदीचं बिचारीला का ताप द्यायला? राहू दे की सुखासुखी. मी मुलासारखा आहे. किती वय आहे तुमचं?
50.
कल्याण झालं बाबा. हा ना, काय म्हणजे घेतली? हे असं नाही म्हणायचं. ते मात्र घेतली असेल तरी लस घेतलेली आहे ना तुम्ही कोरोनाची? Yes yes, booster dose पण घेतलाय त्यांनी. या इकडे. वा वा. जी माऊली, तुम्ही काय करता?
मी हाऊस वाईफ आहे.
येस, मी Home Minister आहे. येस, गाणं
मुळीच नव्हतं रे
पाऊले चाल दादा विनय दादा पंढरीची वाट. माईक नको, अजून मेळ नाही बसला. नाही, माईक माझ्याकडेच राहणार. मी माईक देत नाही हो, मी त्याचे 1 लाख रुपये घेतले. माईक माझ्याकडे. मी गाणं मी पकडणार माईक, तुम्ही चुकलं की माईक काढावा लागतो. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले.
येस जी हा. गाणं गाणं.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
काय भजन चाललंय का मारुतीच्या देवळात? त्याला काय हेच नाही हो. या आपण या. वा वा. कोणाला?
मला डान्स छान येतो.
हा म्हणा वहिनी, भारी जमलं ना बा. आम्हाला मी करतो ना, थांबा ना, थांबा, होऊ द्या, सगळ्याचे गाणं वाजू द्या. माझं कॅसेट वाजवायचे मी पैसे घेतलेत, मी वाजवणार, आधी तुमचं होऊ द्या. या पुढं. साडी छान आहे बरं का, आणि तुम्हाला सूट पण करते. मी जाताना घेऊन जातो आज. दुकानामध्ये कुठे मिळते मला सांगा फक्त. कुठून आणली?
दुकानावर.
लोक चोऱ्या करून आणतात ना. साडी ही दुकानातच भेटायची गोष्ट आहे का? चोरी अरे वाळू घातली खिडकीमध्ये काढून घेतली असं आहे का? येस. तुमचं काय पार्लर आहे म्हटलात का? नाही ना? हां, तो पार्लरवाला पाटील आहे. येस येस येस. गाणं म्हणा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
वहिनी असं काय खाऊन आले होत्या हो? लगेच पिकअप घेतला हो.
गाणं तसंच येते, लाऊड म्युझिक मध्ये गाणं आहे ना, तर ते म्युझिक सिस्टीम वाले वेगळं चालला होता, त्यामुळे ते वेगळं होऊन जातं. तसं चालमध्ये म्हणतो, त्यांनी भजन लावलं.
तुला चाल कळत का रे? हा, तुझी चाल बदल ना. लय लय चालीच आहे हा. चाल कशाला बदलतो? इकडे या. इकडे इकडे इकडे. तू चाल बदलू नको. इकडे इकडे इकडे.
पंजाबी ढोल वाजवला, आता त्याला काय पंजाबी ढोल वाजता का गाण्यावर?
तुला कळतं का? हा, त्याचा व्हिडिओ काढ रे. इकडे वहिनी, त्याच्या बायकोला दाखवतो. काय झालं सांगा, काय चुकीचं वागतो हा?
मराठी गाणं आहे, त्याच्यावर पंजाबी कसं काय ढोल वाजवायचा? ढोलकी वाजवा, ढोलकी वाजवायची.
कळत नाही का तुला? चाल बदल तुझी पहिली. हा, परत म्हणा. हा, वहिनी म्हणा. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
येड आहे? ए, तू चुकीचं वाजवतो, तुला वाजवायला येतं. त्याच्यामुळे काल सलाईन लावलंय त्याला चुकीचं वाजवतो म्हणून. येस, या या या. माऊली, आपला चेहरा पाहून मला दुःख काहीतरी टेन्शन मध्ये दिसतंय सर. नाही ना? बोला, काय करता आपण?
हाऊस वाईफ.
चांगली गोष्ट आहे. पुढे
पुढे काय नाही.
पुढे ते म्हणा ना, मुळीच नव्हतं. माईक माझ्याकडे राहू द्या. ए थांब ना, थांब, ए थांब थांब.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात,
पहिल्या दिवशी प्रेम तुझं
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात.
लिंबोणीच्या झाडामागे अरे झोपला ग बाई.
तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
जी हा, पाटील वहिनी आलेले आहेत. स्वागत नाही करोगे हमारा? यस. तुमचा तर आवाजच येत नाही. वहिनी, तुम्ही कलरिंग बिलरिंग करायचं का नाही जरा इकडे यायच्या आधी बरं? तुमचं स्वतःचं पार्लर आहे म्हणलं कसलं माणसाला खटाखट आहे का नाही?
बोटॉक्स केलेला आहे, कलर काय लगेच चालत नाही.
अच्छा, मग ते 2-4 दिवस वाळवायचं ना, वाळवायचंच ना ते. बोटॉक्स केलं मग 2-4 दिवस वेगळा नाही मारायचा कलर. प्रायमर मारायचा आधी, चुना मारायचा, मग प्रायमर आणि मग लस्टर. कसं ते बोटॉक्स म्हणजे असं असतं. तुला माहित आहे का लस्टर प्रायमर? नाही मग पत्र्याला मारतो का?
मुळीच नव्हतं रे कृष्णा,
मोळी नाही, थांब थांब, मोळीच.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले
ते शिवकामिनी देवी माहित आहे का तुम्हाला? बाहुबली म्हणजे तुम्ही असेच उभारून राहिले तर ते कटप्पा मारायचं नाही का? गाणं म्हणजे डान्स पण करायचा आहे.
नाही आवडत मला.
नाही आवडत? आलेत का ते
आले.
सर? कुठे आहेत बिचारा? काय माहिती, हातच वर करणार त्यांना का बदलून बदलून पाहिजे का काय माहिती, बिचारे फुटले जन्मात झाले सगळे. आता मी गाणं गातो. लाईट वाले दादा, तुमचं बी पेमेंट चालू आहे, तुम्ही बी काहीतरी करत जावा ऑपरेट, म्हणजे मला बरं वाटेल काहीतरी, नाही तर ते बसलाय बघत. रेडी? मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 कान्हा, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार.
तो कान्हा कुंजवना,
तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा,
तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी करेली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी
ए, मुरली वाजवितो कान्हा तूच मनात, मुरली वाजवितो कान्हा तूच मनात.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, ए कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात,
तुझ्यासाठी आले वनात. बाई, बक्षीस कुणाला द्यावं? मलाच टेन्शन आले. ह्या बी बिचारीनं लयच मिरच्या तोडवल्या त्या. हा ना, त्यांच्या मागं ही बिचारी मीठ टाकायला होते अजून. हा ना, दिले बंद करा साहेब, दिले दिले. हा.
असं सांगतात की नणंद भाऊजाई कॉम्पिटिशन आहे म्हणून जास्त. मी नणंद आहे, ती भाऊजाई.
तुम्ही कोण आहे?
नणंद.
ना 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 ना, बरं. हा, तुम्ही?
त्यांची वहिनी.
गेलं काय बोलायचंय? ये मला बोलायचं जाऊ दे इकडं.
नाचून थकलो, आमचा श्वास निघत नाही, थकून गेलोय आम्ही नाचून.
हाव ना बाप्पा राजा हो. 10 वाजले.